आय न्यूज.
माणूस कितीही शिकला आणि त्याने अनेक भाषा प्राप्त केल्या असल्या तरी तो सर्वप्रथम आपल्या मातृभाषेतूनच विचार करीत असतो. आपल्या मराठी माणसाची मातृभाषा ही मराठी आहे. तेव्हा आपण साता समुद्रापार कुठेही गेलात तरी मराठी भाषेला सोबत करायला हवी. माय, माती आणि भाषा यांना कधीही विसरायला नको. भाषा मरता देशही मरे, संस्कृतीचा दिवा विझे, असे प्रतिपादन पुस्तकांचे हॉटेल चालविणाऱ्या पुस्तकांच्या आजी भिमाबाई जोंधळे यांनी केले. त्या satana येथील साहित्यायन संस्थेच्या वतीने आयोजित मराठी दिनाच्या कार्यक्रमात बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहित्यायन संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक किरण दशमुखे हे होते. प्राध्यापक शंक कापडणीस, सप्तर्षी माळी, डॉक्टर साई बागडे, प्रवीण जोंधळे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक किरण दशमुखे यांनी लिहिलेल्या व अक्षरबंध प्रकाशनने प्रकाशित केलेल्या दृष्ट जादूगर व राजकन्या या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर पुस्तकात एका राजकुमारीची शौर्यकथा अतिशय रंजकतेने मांडली आहे. तेव्हा या पुस्तकामुळे मुलांचे भावविश्व फुलण्यास खूप मदत होईल, असे प्रतिपादन कथाकार सप्तर्षी माळी यांनी केले. लहान मुलांसाठी मराठीमध्ये जास्तीत जास्त पुस्तके आली पाहिजेत, असे डॉक्टर साई बागडे यांनी सांगितले. सदर कार्यक्रमात कविवर्य कुसुमाग्रजांच्या कविता, नटसम्राट नाटकातील संवाद आदी सादर करण्यात आले. दगाजी वाघ व तुषार महाजन यांनी काही पुस्तके मुलांना वाचनासाठी भेट दिलीत. ग्रंथपाल हरिश्चंद्र बिरारी यांचा सत्कार करण्यात आला. काव्यसंध्येमध्ये माधुरी अमृतकार, सुरेखा पाटकरी, वैशाली सोनवणे, रोहिणी गायकवाड, नलिनी बच्छाव, वैदेही भोये, वैशाली बच्छाव यांनी स्वरचित कविता सादर केल्या. कल्पना चव्हाण यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. डॉक्टर सिद्धार्थ जगताप यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी अनेक साहित्य रसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
I news.